नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. युवा सेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रमात अन्नदान. युवा सेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण सचिव आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचे चिरंजीव विकासशेठ गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा उद्योजक प्रीतमदादा म्हामुणकर आणि सनीशेठ जाधव यांनी स्वराज्य निवारा वृद्धाश्रमातील अनाथ वृद्धांना अन्नदान करून आगळावेगळा वाढदिवस साजरा केला आहे. या अनाथ वृद्धांचा आशीर्वाद विकासशेठ गोगावले साहेबांना दीर्घायुष्यासाठी कामी येतील असे युवा उद्योजक प्रीतमदादा म्हामुणकर आणि सनीशेठ जाधव यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. Bureau report, Swaraj Darshan, Mahad, Raigad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.